पठारवाडीकरांचा भव्य आणि दिव्य असा आदत हिंद केसरी मैदान दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक दाखल झाले होते. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ सहासष्ट फेरे झाले, सेमीचे आठ फेरे झाले आणि एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी आई नंदादेवी प्रसन्न, आई एकविरा प्रसन्न तेजा ग्रुप नांदगाव, आई एकविरा ग्रुप कोदवले आणि सुलतान ग्रुप टेंगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई नंदादेवी प्रसन्न तेजागुरु नांदगाव कोदवलीकरांचा स्वामी पाला आणि तिकडे सुलतान ग्रुप टेंगरकरांचा सोन्या पाला. स्वामी आणि सोन्या आजच्या पठारवाडीकरांच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असा दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरी मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी सोनार सिद्ध प्रसन्न नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अमोल शेठ डायगुरे सत्याहत्तर सत्याहत्तर घोरसाडे, सचिन दादा सिंह पप्पू शेठ माने यांचा देवा पाला आणि जबरीला पृथ्वीराज गणेश डिंगळे खेड शाहपूर, गणेश डिंगळे उतुर्ग यांचे या ठिकाणी हरिण पाहिलं. हरिण आणि देवाच्या भव्य आणि दिव्याच्या पटवाडीकरांच्या नामवंत मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी मातोश्री क्रेन सर्व्हिस मोहनदादा सोनवणे शिरवळ शिंदेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माधुरी मोहम्मद सोनवणे शिंदेवाडी श्रीवर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. फायनल साठी गाडी पाहिली. बापूजी आंबेकर वडकी पुणे, गोकुळ शेठ वडकी पुणेकरांचा शिक्षण पाला डावीला आणि उजवीला पाला प्रथमेश वैभव शेठ पुणे कुर्गा बदलापूर रिद्धी सिद्धी मोठा भगवान शेठ लवटे यांचा महबूब महबूब आणि शिष्टवाच्या भव्य आणि दिव्य अशा पटवाडीकरांच्या नामवंत मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी पहिलवान विराट नानासो पिसे पठारवाडी शिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. वीरानाना साहेब पिसे पठारवाडी शिरवा, कुमारी अजिला आकाश कबले शिरवा, आबा खाडे आणि विजय कबले शिरवा यांचा बाजाभाई पाला आणि जगोडीला आंधळीकरांचा बजा पाला. याच्या भव्य आणि दिव्य अशा पटवाडीकरांच्या नामवंत मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असे पठारवाडीकरांचा.
आदत हिंद केसरीचं मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न कुमारी स्वरा विजय मधले फलटण, संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशा गाडी पाहिली. फायनल साठी या ठिकाणी सामना निकाल होता. फायनलला गाडी पाहिली काकासाहेब कटके, राणा ग्रुप देवरी विजय मध्ये अजय पाटील नागोडावर येवलेवाडी यांचा या ठिकाणी राणा पवार आणि गचोडीला नगराध्यक्ष सचिन पवार माळशिरसकरांचा साई साई आणि राणा ही गाडी फायनल साठी पाहिली आणि जी गाडी पाहिली नाही अशी गाडी पाहिली संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, सरपंच केरवा शेठ मोडक वडकी पुणेकरांचं कॉकटेल आणि त्याच्या मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पैलवान निखिल शेठ कोरे, प्रवीण शेठ दसोडकर यांचा या ठिकाणी जीवा पाला. याच्या होईल आणि दिव्य अशा मैदानातील दोन्ही बैलगाडी मालक चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरी किताबाचं मैदान. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गोकुळ सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली साहेबराव कदम हिवरा, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा लक्षापाल आणि गजरला श्रेयसनी कांचन उर्वी कांचन यांचा बाजीराव पाला. बाजीराव आणि लक्षाच्या वैज्ञानिक दिव्य अशा पटवारीकरांच्या नामवंत मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री दत्त श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचं आदत हिंद केसरी किताबाचं मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी पहिलवान विराट नाना पिसे पठारवाडी शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पारा पैलवान वीरनासाहेब पिसे पठारवाडी, विजय कबुले शिरवार, सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चाली मावा यांचा गजा फोर बाय फोर पळाला आणि त्याच्याकडे आयुष मारुती कोमणे, तेजस मारुती कोमणे कोराळे यांचा या ठिकाणी राणा पाला. राणा आणि गजा आजच्या वैज्ञानिक दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचं आदत हिंद केसरी किताबाचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये रोख रक्कम एक लाख रुपये आणि करोड पळून एक नंबरचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न कुमारी सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे बोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती सिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे, अभिषेक जगदाळे मोरगाव यांचा शंकर उर्फ भोला आणि त्याकडे पाला सिद्धिविनायक ग्रुप पूर्वी देवाची जगदीश बापू शिंदे, बापूशेठ आंबेकर वडकी पुणे यांचा सोन्या बावीस अकरा, सोन्या बावीस अकरा आणि शंकर भोला आजच्या वरुण आणि दिव्याच्या आदत हिंद केसरी पठारवाडीकरांच्या मैदानातील कडक पाहून एक नंबरचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं.